नमस्कार यूट्यूब फॅमिली, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थांच्या कृपेने आजचा दिवस शुभ जावो. कधी कधी असं वाटतं ना हो की आपल्याला काहीतरी करायचं आहे, पण काय करायचं आहे हेच समजत नाही. जग खूप वेगाने पुढं जाते, प्रत्येकजण काहीतरी करतोय. कुणी नोकरी करते, कुणी व्यवसाय करते, तर कुणी सोशल मीडियावर आपलं ब्रँड तयार करते आणि आपण मात्र एका जागी थांबलेलो आहोत असं वाटतंय. हे असं वाटणं ही काही कमतरता नाही, उलट हीच तर खरी जाणीव आहे की आपण थांबू नये, काहीतरी वेगळं करावं. पण अडचण इथेच येते, करायचं तरी काय करायचं आणि काय करावं? खूप जण हेच म्हणतात, आयुष्यात काहीतरी करायचं आहे, आयुष्यात काहीतरी करायचं आहे, पण काय काय करायचं आहे नेमकं? पण नेमकं काय, कसं, कुठून सुरू करायचं, इथंच सर्वांचा ब्रेक लागतो. आज मी तुम्हाला सांगणार नाही की नेमकं हेच करा, तेच करा, कारण ते तुमच्या आत दडले. मी फक्त ते शोधायला तुम्हाला मदत करते. कधी तुम्ही स्वतःला शांत बसून विचारलं का हो की माझं खरं आयुष्य कुठे आहे? मी नक्की कुठे तृप्ती शोधतोय? कधी वाटतं का की जे करतो आहे तेच पुरेसं नाही आहे, काहीतरी मिसिंग मिसिंग आहे असं वाटतं का? हे जे काहीतरी मिसिंग वाटतंय ना, तेच आपल्या शोधाची पहिली खूण आहे. तुम्ही तयार आहात काहीतरी नवीन घडवायला? फक्त दिशा सापडायची आहे. कधी मनात येतं की छान गातो मी, पण काय उपयोग? किंवा लिहितो मी मनापासून, पण त्याच्या पुढं काय? तर ऐका, प्रत्येक गोष्ट उपयोगी आहे. माणसाला प्रत्येक गोष्ट उपयोगात येते, फक्त ती ओळखणं गरजेचं असतं. फक्त तुम्ही तिचं मूल्य ओळखायला हवं. समजा तुम्हाला गाणं आवडतंय, तर एका दिवसात स्टेज शो मिळणार नाही, पण एका रीलनं तुमचं म्हणणं हजारो लोकांपर्यंत पोहोचवू शकता. तुम्हाला लिहायला आवडतंय ना, ब्लॉग, सोशल मीडिया, स्वतःचं पुस्तक, दरवाजे खूप आहेत दरवाजे, आपण त्यात फक्त उतरणं गरजेचं आहे. पण सगळ्यात पहिलं तुमचं आवडणं शोधा. जे तुम्हाला आवडतंय त्याचा शोध घ्या. ते आपल्यामध्येच दडलेलं असतं, फक्त त्याला वाव देण्याची गरज असते. तो एक विषय, तो एक छंद, ती एक गोष्ट जिच्यामुळे तुम्ही स्वतःला विसरताय.
कधी वाटतं का तुम्हाला, मी हे का करत नाही आहे? किती दिवस मी फक्त दुसऱ्यांच्या यशाच्या गोष्टी ऐकत राहणार? तर मग त्या क्षणा त्या क्षणीच ठरवा, मी आजपासून सुरुवात करणार आहे आणि करणारच. लहान का सुरुवात असेना, लहान सुरुवात, छोटं पाऊल, पण आत्मविश्वास ठेवा मोठा. एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, यश हे एकदम हातात पडत नाही की लगेच केलं, तूप खाल्लं आणि रूप आलं, असं नाही ना होत. ते रोजच्या छोट्या प्रयत्नाने मिळतं. दोन ओळी लिहिल्या, एक पान वाचलं, पाच मिनिट गायलात, बोललात, हेच पुढचं पाऊल घडवतं. आज लोकांना पाहून वाटतं, वाह, किती मोठं केलं त्यांनी. पण त्यांचं सुरुवातीचा संघर्ष कोण पाहतो का? कोणत्याही झाडाची मुळं आधी जमिनीखालून वाढतात, बरोबर आहे की नाही? वर वेल येतो, तो फळांनी भरलेला भाग असतो, पण त्याच्या पाठीमागचं काय कोणी बघतं का? तुमचं झाडसुद्धा वाढायला लागले, तुम्ही फक्त ते साचत चाललाय. तुम्हाला वाटतंय की तुमचं काम कुणालाच उपयोगाचं नाही, पण खरं सांगू का, तुमच्या बोलण्याने एखाद्याचा दिवस चांगला जातो. तुमच्या लिखाणाने कोणाला तरी आधार मिळतोय. तुमचं पाककृतीचा व्हिडिओ पाहून एखादी गृहिणी नवीन काहीतरी शिकते. तुम्हाला वाटतं हे सगळं काहीच नाही, पण कुणासाठी कुणासाठी तरी सगळं काही असतं. त्यासाठी तुम्ही प्रयत्न थांबवू नका. लोक काय म्हणतील हा विचार तर मनातून काढूनच टाका तुम्ही. लोकांना सुरुवातीला सगळंच वेडं वाकडंच वाटत असतं. कुणी पुढं चाललेलं कोणाला बघवत नसतं. तुम्ही जेव्हा बदलायला लागता तेव्हा अनेकांना ते अडचणीचं वाटतं, कारण त्यांना तुमचं आधीचं रूप माहीत असतं. पण तुम्ही कोण बनू शकता हे फक्त तुम्हालाच माहीत असतं. त्यासाठी स्वतःवर विश्वास ठेवा आणि विश्वास ठेवून पाऊल टाका. स्वतःशी एकदा प्रामाणिक राहा. माझं आयुष्य आहे, मी माझं आयुष्य स्वतः घडवणार आणि घडवणारच, अशी स्वतःला पैज लावा. कधी वेळ लागेल, कधी चुकाल, कधी लोक हसतील, पण शेवटी जेव्हा तुम्ही यशाच्या टोकावर उभे असाल ना, तेव्हा तुम्हालाच गर्व वाटेल की मी हार मानली नाही, मी हार मानली नाही. आता तुम्ही म्हणाल, हे सगळं ऐकायला भारी वाटतंय, पण प्रत्यक्षात काय करू? काय करू प्रत्यक्षात? चला, शेवटी मी तुम्हाला काही गोष्टी सांगते. तुम्ही या गोष्टी केल्या तर काहीतरी करायचं आहे ह्या विचारातून विचारातून काहीतरी केलं आहे या स्थितीत याल. त्यासाठी थोड्या टिप्स सांगते तुम्हाला की काही करायला पाहिजे की छोट्या मोठ्या सवयी बदल करायला पाहिजे.
रोज सकाळी उठलं की दररोज पंधरा ते वीस मिनटं स्वतःसाठी द्या. मोबाईल, टी व्ही, गोंगाट सगळं बंद करा आणि स्वतःशी बोला. लिहा काहीतरी, सतत विचार करा, काय आवडतं मला आणि काय करायला पाहिजे. हे तुम्ही करत राहा. फक्त दहा ते पंधरा मिनटं स्वतःला वेळ द्या तुम्ही. असं करता का तुम्ही? लहान कृती सुरू करा, लहानात लहान कृती सुरू करा. काहीतरी करायचं आहे ना, मग लिहा, एक वाक्य लिहा, काहीतरी गा, एक ओळ गा, बनवा एक व्हिडिओ. परिपूर्णतेच्या विचारात वेळ वाया घालवू नका. काहीतरी करा, सातत्य ठेवा. सतत काहीतरी काहीतरी करण्याचं सातत्य ठेवत चला. दररोज एक पाऊल पुढे टाका. परिणाम लगेच दिसणार नाही आहेत, पण तो घडणार हे नक्की. एक दिवस मागे वळून पाहाल आणि तुम्हालाच विश्वास बसणार नाही की हे सगळं केले ते मी केले. आता एकच सांगते, काहीतरी करायचंय ना, हे जितकं सामान्य वाक्य वाटतंय ना, तितकंच ते शक्तिशाली सुरुवात असते. ते वाक्य थांबवू नका, त्यातून दिशा घ्या. कारण ज्याचं का स्पष्ट असतं त्याचं कसं आपोआप सापडतं. चालत राहा, बोलत राहा, लिहित राहा. तुम्हीच तुमचं आयुष्य घडवणार आहात. मी विश्वासानं सांगते, ते एक दिवस तुम्हाला नक्कीच जमणार. आता बोलता बोलता किती वेळ गेला कळालंच नाही. पण खरं सांगू, तुम्ही हे ऐकलत, वेळ दिलात यासाठी मनापासून धन्यवाद. कधी कधी एखादा विचार, एखादं वाक्य आपल्या आयुष्याला दिशा देतं. मला खात्री आहे की आजच हा संवाद तुम्हाला थोडासा तरी विचार करायला लावेल. तुमचं काहीतरी वेगळं खास आहे आणि ते उलगडायला थोडासा धीर, थोडीशी कृती आणि थोडासा विश्वास लागतो. बस. आणि मग हळूहळू सगळं बदलायला लागतं. तुमच्यासाठीच हा चॅनल आहे. जेव्हा तुम्ही गोंधळलेला असता, दिशाहीन वाटतं, तेव्हा एखादा शब्द आधार असा बनतो. म्हणूनच जर तुम्हाला हे विचारले आवड विचार आवडले असतील तर आपल्या चॅनलला नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि अजूनही कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि खाली कॉमेंटमध्ये लिहा की तुम्हाला आयुष्यात काय करायचं आहे. आणि लक्षात ठेवा, शोध थांबवू नका, कारण तुम्ही चालायला लागलात की रस्ता आपोआप समोर येतो. श्री स्वामी समर्थ.